त्यांनी बघितलं की ही वैश्विक ऊर्जा घेण्याची यंत्रणा या भौतिक शरीरात आहे. हे भौतिक शरीर निर्जीव आहे, याला चालवणारी यंत्रणा अदृश्य आहे आणि त्या अदृश्य यंत्रणेचा आज आपण अभ्यास करणार आहोत. त्याच्यामध्ये चक्र आहे, नाड्या आहेत आणि तेजोवलय आहे. आणि म्हणून या सूक्ष्म शरीराचा अभ्यास म्हणजे या अदृश्य विज्ञानाचा अभ्यास आहे. याच्यामध्ये आपल्याला तेजोवलय, सप्तचक्र, नाड्या यांचा अभ्यास जर आपण केला तर त्या व्यक्तीचं शारीरिक, मानसिक, भावनिक संतुलन असंतुलन आपण जाणून घेऊ शकतो, त्याची आध्यात्मिक अवस्था आपण बघू शकतो. या सूक्ष्म शरीराचं वजन वीस ग्रॅम आहे. तुम्हाला प्रश्न पडला असेल की डॉक्टर, जे डोळ्यांनीच दिसत नाही त्याला तुम्ही तराजूमध्ये कसं टाकलं? मला सुद्धा हे वजन फक्त गेली चार वर्षापूर्वी कळलं, पण विदेशामध्ये हे एकशे पंधरा वर्षापूर्वी माहीत होतं, कारण त्यांच्याकडे हा अभ्यास गेली तीनशे वर्ष होतोय. याच्यामध्ये डॉक्टर डंकन मॅकडुअल अतिशय निष्णात वैद्य होता. याच्या दवाखान्यामध्ये लोक सांगायचे की जर तुम्हाला ही केस वाचवायची असेल तर तुम्ही ह्यांच्या दवाखान्यात ॲडमिट व्हा. आणि कोमामधले पेशंट्स, ज्यांनी जे अचेतन बॉडी आहे ते यांच्या दवाखान्यात ॲडमिट व्हायचे. आणि हा आपलं सगळं कौशल्य वापरून, त्याचा ट्रेन स्टाफ वापरून त्या व्यक्तींना बाहेर काढायचा. आणि बाहेर काढल्यावर ती व्यक्ती जेव्हा I C सीमधून जनरल वॉर्डमध्ये नेली जायची तेव्हा ती व्यक्तींना त्या व्यक्तीला डॉक्टरांशी बोलायची फार इच्छा असायची. डॉक्टर, तुम्ही मला जीवदान दिलं, डॉक्टर तुम्ही मला पुन्हा या जगात आणलं, पण डॉक्टर एक सांगू का, तुम्ही मला ट्रीटमेंट देताना तुम्ही त्या सिस्टरला उगाच रागवत होता, तिला ते औषध दिसत नव्हतं हो. डॉक्टर म्हणायचे, ही आत्ताच बेशुद्ध अवस्थेतून बाहेर आली आहे, भ्रमिष्ट असेल, काहीतरी बोलते आहे. पण दुसरी एखादी केस कोमामधून बाहेर यायची, ती डॉक्टरांना सांगायची, डॉक्टर मी जेव्हा ॲडमिट झाले तेव्हा तुम्हाला बोलावलं गेलं आणि तुम्ही किती घाईघाईत आलात आणि मला ट्रीटमेंट दिली. या ट्रीटमेंटच्या दरम्यान कुठला कुठला स्टाफ कुठल्या कुठल्या क्रमाने आला हे सांगू का? डॉक्टरांना प्रश्न पडला की ही व्यक्ती माझ्यासमोर कोमामध्ये आहे, हिला ऐकू येत नाही, कानाच्या जवळ फटाका फोडला हिला ऐकू येणार नाही, हिच्या डोळ्यावर टॉर्च फिरवला बुबळं काही प्रतिक्रिया देत नाही आहे, हिचा मेंदूचा आलेख ई ई जी शून्य आहे, मग कोण ह्या बद्दल ही माहिती गोळा करतंय? त्यांना विचार करायला लावला. पण त्याच्यानंतर जेव्हा तिसरी केस आली, ती कोमामधून बाहेर आली, तिने सांगितलं, डॉक्टर तुम्ही किती घाईघाईत मला ट्रीटमेंट द्यायला आलात, तुमच्या वरच्या खिशातला गोल्ड पेन कसा खाली पडला आणि कसा घरंगळत गेला. डॉक्टरांनी तिचा केस पेपर बघितला, ती व्यक्ती गेली पाच वर्ष अंध होती. तर असो, ह्या सूक्ष्म शरीराचं आपण एखादं उदाहरण घेऊया. कोमामधून बाहेर आलेली आहे, नेटवर हिची फिल्म आहे, अनिता मुरजानी, तुम्ही कोणी सुद्धा बघू शकता. हिच्या नवऱ्याने हिला ॲडमिट केलं घरी कोमामध्ये गेल्यामुळे, पण कोमातून बाहेर आल्यावर ज्या डॉक्टरांनी हिला ट्रीट केलं ज्या डॉक्टरांनी हिला ट्रीट केलं तिचंही नाव हिने सांगितलं. आणि हिच्या नवऱ्याने हिच्या भावाला अमेरिक भारतात फोन केला, ही सिंगापूरची केस आहे, आपल्या भावाला फोन आणि सांगितलं की आता ही काही क्षणाची आहे, तुम्ही लवकर निघून या.
Dying to Be Me, but it's also author Anita Moorjani's reality. Hard to believe, but true. Here's a look at Anita's remarkable story. Dying to Be Me author Anita Moorjani is with us this morning. Anita, thank you for coming to the show. My God, that gave me goosebumps. Are you completely free of cancer?
Y- yes, absolutely. I have been for six years now. Seven, coming up to almost seven years.
Okay, I, I am so, sh- I heard your talks in Manila were jam-packed, but it's also because who goes through this journey, stage four lymphoma, and then lives to tell the tale healthy.
Yeah. <laughs> Yeah, it was quite a journey. And, um, and the point, I reached the point where the doctors didn't think I was going to make it because my organs had already shut
ही लेटेस्ट केस आहे. जेव्हा ह्या कोमामधल्या पेशंट्स बाहेर यायला लागले तेव्हा एकोणीसशे सत्तावीस ते एकोणीसशे पन्नास या काळामध्ये life after death, my past experience अशी अनेक पुस्तकं आज आपल्या भारतात मराठीमध्ये सुद्धा उपलब्ध आहेत, तुम्ही ती वाचू शकता. आणि म्हणून हा सूक्ष्म देह फार वेगळा आहे, हा नित्य आहे. आणि आपण जे भौतिक शरीराने पंचज्ञानेंद्रियांनी बघतो त्याला श्रीकृष्णाने काय म्हटलंय माहितीये का? माया, भ्रम, तो सत्य नाही आहे. सत्य जे आहे ते अदृश्य आहे आणि त्याच्यापैकी हा आपला अदृश्य सूक्ष्म देह आहे. या सूक्ष्म देहाबद्दल आपल्याला दोन तीन गोष्टी माहीत करून घ्यायच्या आहेत. हा आपल्या भौतिक शरीराला घडवतो, भौतिक शरीराचं चलनवलन करतो. मी तुम्हाला उदाहरण देणार आहे. आज आपल्या भारतामध्ये अनेक जोडपी आहेत लग्न झालेले, त्यांचे मेडिकल रिपोर्ट्स नॉर्मल आहेत, तरी त्यांना गर्भधारणा झालेली नाही. याचं कारण वेगळं आहे. त्यांच्या कुठल्या तरी दोषामुळे, कुठल्या तरी कर्मदोषामुळे, कुठल्या तरी ऊर्जेच्या अडथळ्यामुळे त्यांना गर्भधारणा होत नाहीये. पुढे जाऊया. आपल्या देहाचं चलन वलन, श्वसन, पचन हे मेंदूच्या मार्फत होतंय असे आपल्या सगळ्यांची कल्पना आहे. पण गंमत अशी आहे की आज अनेक मोठ्या हॉस्पिटलमध्ये कोमामधले दहा ते बारा पेशंट आहेत. मी मुंबईची संख्या सांगतोय, मला इथल्या हॉस्पिटलची कल्पना नाही. आणि ह्या कोमाच्या केसेसमध्ये तुम्ही जर डॉक्टरांना विचारलं की ही केस कधी बाहेर येईल, ते म्हणतात उद्यासुद्धा हा बाहेर येईल, आणि असे सहा सहा महिने जातात. कारण आजच्या मेडिकल सायन्समध्ये फक्त भौतिक शरीराचा अभ्यास आहे. आणि या कोमा पेशंटमध्ये मेडिकल सायन्स काय करतं, दर दोन तासाला नाकाच्या ट्यूबमधून ज्युसेस दिले जातात, एनर्जी सप्लिमेंट दिली जाते आणि रात्री यांचं युरिन आउटपुट मोजल्या जातं. यांचा ई ई जी शून्य असतो, मेंदू झोपलेला असतो. हे काम कोण करतं?
आपल्या मानसिक, भावनिक आणि आध्यात्मिक प्रगतीसाठी हा कारणीभूत असतो. आपण एक छान वाक्य करत असतो बघा, मी ह्या जगात आलो आहे, अंगावर कपडे सुद्धा नव्हते आणि मी हे जग सोडून जाणार आहे, तेव्हा इथली भौतिक संपत्ती मी घेऊन जाऊ शकत नाही. हे वाक्य आपलं अज्ञान सांगत असतं. आपण मागच्या जन्मी सोडलेले संकल्प, आपण मागच्या जन्मी दिलेली वचनं, आपण मागच्या जन्मी निर्माण केलेले ऋणानुबंध, मग ते प्रेमाचे पण असतील, तिरस्काराचे पण असतील, खुनाचे पण असतील, आणि आपण मागच्या जन्मी दिलेले किंवा घेतलेले कर्ज हे फेडण्यासाठी आपण योग्य माता पिता, त्यांची संस्कृती, त्यांचा देश निवडून आपण जन्म घेत असतो. आणि पुन्हा या जन्मी आपण काय करतो? बघून घेईन, बघून घेईन, या जन्मी नाही तर पुढच्या जन्मी तुला बघून घेईन. आपण पुढच्या जन्माची तयारी करत असतो. असो, अनेक हा अभ्यास झाल्यानंतर मी तुम्हाला एक उदाहरण देणार आहे. आमच्याकडे एक विवाहित जोडपं आलं होतं. छानपैकी लग्न झालंय, संसार सुरू झालाय आणि त्या बाईला सारखं मागे बघायची सवय लागली. नवरा म्हणतोय, अगं बाई तुझ्या मागे कोणी नाही आहे. ती भिंतीला जरी उभी राहिली तरी सारखी मागे बघायची. शेवटी सायकॅट्रिस्ट हा आपल्या समोर पटकन येतो डोळ्यासमोर. तिची ट्रीटमेंट सुरू झाली. सायकॅट्रिस्ट तुम्हाला मेंदूला गुंगी आणण्याची औषधं देतात. ती व्यक्ती झोपून राहायची बराच वेळ आणि औषधं संपल्यावर पुन्हा ती व्याधी सुरू झाली. जेव्हा तिला सांगण्यात आलं की तुम्ही मानोपचार, ज्याला आपण हिप्नोटिझम म्हणतो, संमोहनशास्त्र, त्याच्या तज्ज्ञाकडे घेऊन गेलो. त्या व्यक्तीने, त्या तज्ज्ञांनी ह्या व्यक्तीला हळूहळू हळूहळू तिच्या मनोमय कोशात, ज्याला आपण सबकॉन्शियस माइंड म्हणतो हल्ली, त्याच्यामध्ये प्रवेश केला आणि बघितलं की तिचा तीन जन्म मागे एका व्यक्तीने पाठीतून सुरा घुपसून खून केला होता आणि ही माहिती तिची दोन जन्म सुरू होती. तेव्हा मी त्यांना विचारले की तुम्ही बरे कसे करता, तर ते म्हणाले आम्ही हिला पॉझिटिव्ह काउन्सिलिंग करतो. आता ती व्यक्ती ह्या जन्मात नाही आहे, ती व्यक्ती म्हणून तू ह्या जन्मात जन्म घेतलेला नाही आहे, ते स्थान सुद्धा ह्या जन्मातलं नाही आहे. असं करून करून तिची व्याधी बरी केलेली आहे. तेव्हा मनोमय कोश हा फार महत्वाचा आहे.
विज्ञानमय कोश उदाहरण देतो. हा पहिला मुलगा आहे, अजून बसता येत नाही, पण दीड तास माउथॉर्गन वाजवतो. हा अडीच वर्षाचा मुलगा स्टेज शो देतो. अमेरिकेतला हा मुलगा सगळे वाद्य वाजवतो. आज आम्ही एका छान शाळेमध्ये गेलो होतो आणि तिथे हे इन्स्ट्रुमेंट मी बघितलं. लहानपणापासून, नर्सरीपासून त्या शाळेमध्ये याच्यावर शिकवलं जातं. तुमची कला कुठे लपलेली आहे ते पण बाहेर येतं. हा रशियातला मुलगा अत्यंत अवघड इन्स्ट्रुमेंट वाजवतो. आपलं वैद्यकशास्त्र असं सांगतं की आईकडून बावीस गुण, वडिलांकडून बावीस गुण आणि दोन लिंगसूत्र असे शेहेचाळीस गुणसूत्राने आपण जन्म घेतो. म्हणजे आपल्या आईमधले काही गुण असतात आणि वडिलांकडचे काही गुण असतात असं आपण मानतो. ह्या मुलाच्या आई वडिलांनी सांगितलं आम्ही जन्मात तबल्याला हात लावलेला नाहीये. याचा अर्थ असा की आपल्या मागच्या जन्मातली साधना, विचार, अभ्यास हा आपला विज्ञानमय कोशामध्ये असतो आणि तो कुठल्या ह्या जन्मात कुठल्या तरी अवस्थेमध्ये पुन्हा बाहेर येतो. म्हणून काही विद्यार्थी दोन तीन वेळा सांगितल्यावर एकदम सुसाट वेगाने प्रगती करतात. हा सूक्ष्म देह सदैव या सूक्ष्म सृष्टीच्या संपर्कात असतो. मी जर तुम्हाला सांगितलं की राम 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 एक हजार वेळा म्हणा, तुमच्या स्वप्नात रात्री रामजी येणार नाही. पण तुम्हाला एखादं असं स्वप्न पडेल की ज्या ठिकाणी तुम्ही गेलेलाच नव्हता अजून, किंवा तुमच्या नातेवाईकांबद्दल एखादी घटणारी पुढे घटणारी घटना तुम्हाला माहीत होईल. ह्या सूक्ष्म सृष्टीचा संपर्क सदैव असतो. याचं कारण सहस्त्रार चक्र आहे. तो जेव्हा आपण चक्राचा अभ्यास करतो तेव्हा मी ती विषयाची माहिती देतो. मग याचं विज्ञानामध्ये कसं रूपांतर केले गेलेलं आहे ते पण आपण समजून घेऊया. मी तुम्हाला सांगितलं की पिंडी ते ब्रह्मांडी, म्हणजे जे ब्रह्मांडात आहे तेच ह्या पिंडात आहे. ब्रह्मांडामध्ये आपण ऊर्जा देणारे सूर्य बघतो, आपल्या शरीरात सुद्धा ऊर्जा निर्मितीचे प्रत्येक पेशी आहेत. त्याचं तर एक उदाहरण घेतो, आपलं हृदय. आपल्या हृदयाला एक इलेक्ट्रिक इम्पल्स लागतं बघा, त्याच्यानंतर ते हृदय आकुंचन पावतं.
आणि रक्त बाहेर फेकल्या जातं. त्याच्या प्रत्येक आकुंचनाला एक इलेक्ट्रिक इम्पल्स, विद्युत संवेदना लागते आणि त्याच्यामुळे ते हृदय काम करतं. ह्या आता मी तुमच्याशी बोलतोय, मला पुढच्या स्लाइडचं भान आहे, वेळेचं भान आहे, म्हणजे माझ्याही शरीरामध्ये असंख्य विद्युत प्रवाह वेगवेगळ्या पेशींना, वेगवेगळ्या अवयवांना जात आहे. आणि मॅक्सवेल आणि फेरेडेने असं सांगितलं की कुठल्याही वायरमधून जर करंट पास झाला तर त्याच्या भोवती विद्युत चुंबकीय क्षेत्र निर्माण होतं. तर कल्पना करा, माझ्या विचारांचं, माझ्या कृतीचं माझ्या भोवती सुद्धा एक विद्युत चुंबकीय क्षेत्र आहे आणि तेच आपलं तेजोवलय आहे. आपल्या विचारांची संतुलन असंतुलन ह्या तेजोवलयातून बघता येतं आणि मेडिकल सायन्स याचा वापर करताय. आज जर तुमच्या हृदयाची स्थिती बघायची असेल तर तुम्ही ई सी जी काढता बघा, तुमच्या मेंदूमध्ये काय गडबड झाली आहे तुम्ही ई ई जी काढता, तेव्हा तुमचे इलेक्ट्रोड फक्त त्या त्या अवयवावर ठेवले जातात. एक छोटंसं उदाहरण घेऊया. पाच लिंब घेतलीत, माझ्या मुलीने हा प्रयोग केला. याच्यामध्ये जस्त म्हणजे झिंक आणि कॉपर याचे प्लेट्स टाकल्या, वायरनी जोडलं, त्याला एक बल्ब लावला.
बोल तू.
Copper wire, copper plate, zinc plate.
हिरवं लिंबू असेल तर?
हिरवा लिंबू असेल तर ते जास्त इलेक्ट्रिसिटीचा फ्लो मिळेल.
आणि जेव्हा आपण अंधार करतो तेव्हा तुम्ही बघाल, एक प्लेट काढली, सर्किट ब्रेक केलं तर लाईट विजतो, लावली की लागतो. याला कुठलाही सेल लावलेला नाही आहे, करंट लावलेला नाही आहे. याचं कारण असं आहे की आपल्या प्रत्येक पेशीमध्ये सेवन्टी मिली वोल्ट इतकं पॉवर आहे. या शक्तीमुळे ही पेशी बाहेरचं सकस अन्न आत ओढून घेते आणि वापरलेलं अन्न बाहेर ढकलते, कारण आपल्या प्रत्येक पेशीला एक बाउंड्री आहे, सेल वॉल आम्ही त्याला म्हणतो. आणि ही जेव्हा ही जेव्हा तीस मिली वोल्टवर येते तेव्हा ही पेशी बाहेरचं अन्न, चांगलं अन्न घेऊ शकत नाही, आतलं वापरलेलं अन्न ढकलू शकत नाही. आणि तुम्ही पटकन म्हणता, काय तुम्ही आजारी दिसताय, कारण तुमची पॉवर डाऊन झालेली असते.
तर हा सगळा विषय आपल्याला शिकून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर या ब्रह्मरंध्रापासून निघणारे बहात्तर हजार ऊर्जावाहक नाड्या, आपल्या बहुतेकांना इडा, पिंगळा आणि सुषुम्ना या तीन प्रमुख नाड्या माहिती आहेत, पण ह्या नाड्यांच्या मार्फत आपण वैश्विक ऊर्जा घेत असतो. आपण खूप थकलेले असतात, खूप काम केलेलं असतं, पण रात्री जर छान गाढ झोप लागली तर आपण दुसऱ्या दिवशी फ्रेश असतो बघा. कधी कधी असं पण होतं की तुम्ही इतके थकलेले असतात की तुम्ही म्हणतात आता मला जेवायचं नाही, मला फक्त झोपायचं आहे. तुम्ही खूप गाढ झोपता, बराच वेळ झोपता आणि तरी तुम्ही दुसऱ्या दिवशी फ्रेश असतात. तुम्ही अन्न घेतलेलं नाही आहे, पण ही वैश्विक ऊर्जा तुमच्या मधून ती प्रभावित होते. केव्हा माहिती आहे का? जेव्हा तुम्ही निर्मन अवस्थेमध्ये असतात, निर्विचार अवस्थेमध्ये असतात, जेव्हा तुम्ही गाढ झोपेत असतात. परंतु तुमचा एखादा दिवस जर दुःख, काही घटना, मानसिक आघात, काही चिंतानी गेला असेल आणि रात्री जर झोप आली नसेल तर दुसरा दिवस आठवा, फार त्रासाचा असतो बघा. म्हणून आपला हा संबंध वैश्विक ऊर्जेशी आहे. आणि मी का म्हटलं निर, निर, निर्वि निर्विचार किंवा निर्मन अवस्था, कारण त्यावेळेस आपल्या मेंदूमधून जी अल्फा स्टेज असते त्याच्यानंतर हळूहळू आपल्याला गुंगी येऊन गाढ झोपेत आपण जेव्हा जातो तेव्हा आपण थीटा आणि डेल्टा स्टेजमध्ये जातो. आणि ही वैश्विक ऊर्जेची कंपन शक्ती सेवन पॉईंट फाईव्ह हर्ट्स आहेत. म्हणजे जेवढं तुम्ही शांत व्हाल तेवढी ही शक्ती आपण ग्रहण करतो. आणि मग खरोखरच या बहात्तर हजार नाड्या आपल्या शरीरामध्ये आहे का हा प्रश्न पडतो. पण चायनीज लोकांनी याच्यातल्या चौदा नाड्यांवर प्रभुत्व मिळवलेलं आहे. तिथे सर्जरी करत नाही, फक्त सगळे रोग ह्या चौदा मेरिडियनच्या साहाय्याने बरे करतात. ह्या नाड्यातले अडथळे बघून आम्ही तुमच्या मानसिक आणि भावनिक समस्यांची जाणून घेत असतो. आणि आपल्या आयुर्वेदामध्ये ही नावं दिलेली आहेत. आपल्या आयुर्वेदाच्या अभ्यासक्रमामध्ये चक्र आणि नाड्या याच्यावर उत्तरं लिहावी लागतात, परंतु मधल्या काही काळात काही आयुर्वेदिक डॉक्टर बाहेर येऊन ॲलोपॅथीला जास्त प्राधान्य दिल्यामुळे आपला आयुर्वेद थोडासा मागे पडलेला आहे. त्याचंही आपल्याला ऊर्जितावस्था आणायची आहे.
तुमच्यापैकी जर काही लोक स्पामध्ये गेले असाल, जिथे तुमचा बॉडी मसाज होतो, हँड रिफ्लेक्सॉलॉजी, फूट रिफ्लेक्सॉलॉजी, हे तुमच्या शरीरातले दाब बिंदू आहेत. ते दाबल्यावर, मसाज झाल्यावर तुमची रिॲक्शन काय असते माहिती आहे का? खूप छान वाटलं, खूप शांत वाटलं, खूप गाढ झोप लागली, खूप हलकं वाटतं. कारण त्या ऊर्जा प्रवाहातले अडथळे हे बाहेर गेलेले असतात. आणि तुम्हाला कल्पना नाही, पण आपल्या ऋषीमुनींना हे ज्ञान माहिती होतं. तुमच्या लक्षात असेल की गृहपाठ विसरला तर शाळेत एक शिक्षा असायची बघा, कानाच्या पाळ्या पकडा आणि उठाबशा करा. ह्या कानाच्या पाळ्या आपले स्मृतिबिंदू आहेत. हे दाबल्यावर मेंदूतले स्मृतिबिंदू सरळ सरळ उत्तेजित होतात आणि याचा अभ्यास यू केमध्ये केलेला आहे. एम आर आयच्या माध्यमातून याचे पुरावे गोळा केलेले आहेत. त्या सगळ्या दाब बिंदूंचे मेंदूमध्ये कुठे काय होतं याचा अभ्यास एम आर आयच्या चाचणीमधून केला गेलेला आहे.